भातकुली तालुक्यातील साऊर येथील अल्पभूधारक शेतकरी सुनील चव्हाण यांनी आत्महत्या केल्याने त्यांच्या कुटुंबियांना कैलासवासी वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशन अंतर्गत शेती उपयोगी साहित्य किटचे वितरण करण्यात आले. मिशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश केशवराव हेलांडे यांच्या हस्ते साहित्याचे वितरण करण्यात आले आहे.
भातकुली तालुक्यातील साहूर येथील आत्महत्याग्रस्त अल्पभूधारक शेतकरी सुनील जगन्नाथ चव्हाण यांच्या कुटुंबियास सांत्वन केले. या भेटीदरम्यान मान्यवरांनी आत्महत्याग्रस्त कुटुंबाशी चर्चा करून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या व त्यांना शेती उपयोगी निविष्ठा व साहित्याच्या किटचे वितरण केले. यावेळी विभागीय कृषी सहसंचालक किसन मुळे, जिल्हा कृषी अधीक्षक राहुल सातपुते, प्रकल्प संचालक आत्माचे पदाधिकारी अर्चना निस्ताने, संचालक प्रादेशिक रेशमी कार्ड, संचालक हेमंत लाडगावकर, जिल्हा जनसंपर्क अधिकारी महेंद्र गायकवाड, प्रमुख संत गाडगेबाबा अध्यासन केंद्राचे डॉक्टर दिलीप काळे, केंद्र amravati, श्री शिवाजी कृषी महाविद्यालय येथील प्राचार्य जितेंद्र दुर्गे, प्रमोद खरसान, तालुका कृषी अधिकारी भातकुली, मंडळ कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक व कृषी पर्यवेक्षक, मंडळ अधिकारी व तलाठी उपस्थित होते.
यावेळी सुनील जगन्नाथ चव्हाण यांच्या ह- कुटुंबियांचे सांत्वन सुद्धा करण्यात आले आहे. आता वळूया पुढील बातमीकडे.